शहादा वन आगारातील सुमारे दहा एकर परिसरात असलेले लाकूड व इतर साहित्य भस्मसात. अग्नितांडवात आगीत ठेवलेले सागवानी व इतर मौल्यवान लाकडे आगीच्या भक्ष्यस्थानी. सुमारे चार ते साडेचार तास शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. शहादा ते दोंडाईचा रस्त्यावरील शहादा वन विभागाच्या आगाराला आग लागून लाखो रुपयांचे मौल्यवान सागवान लाकूड व वाहने जळून खाक झालीत. आगीची तीव्रता एवढी भयावह होती की आगारातील सुमारे दहा एकर परिसरात असलेले लाकूड व इतर साहित्य भस्मसात झाले. आग कशी लागली, कशामुळे लागली हे स्पष्ट होऊ शकले नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुमारे चार तासांपेक्षा अधिक कालावधी लागला. या अग्नितांडवात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांची वित्तहानी झाली आहे. दोंडाईचा रस्त्यावर पोलीस स्टेशनच्या शेजारी शहादा वन विभागाचे आगार डेपो आहे. दुपारी दीड वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनच्या साईडने काहीतरी जळत असल्याने लहान मुले व परिसरातील नागरिकांना निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ याबाबतची माहिती पोलिसांना व वन विभागातील कर्मचाऱ्यांना दिली. अवघ्या काही क्षणात जोरदार वाऱ्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आग चौफेर पसरली व या अग्नितांडवात आगीत ठेवलेले सागवानी व इतर मौल्यवान लाकडं आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने लाखो रुपयांची लाकडं जळून खाक झाली आहेत. आग विझवण्यासाठी सुरुवातीला नागरिकांच्या मदतीने विभागातील कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केलेत. तोपर्यंत शहादा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. मात्र आगीची तीव्रता पाहता दोंडाईचा, तळोदा, नंदुरबार येथून अग्निशमन दलाला व शहरातील इतर खाजगी टँकर चालकांना घटनास्थळी बोलविण्यात आले. सुमारे चार ते पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आले. मात्र तोपर्यंत लाखो रुपयांचा लाकडांचा साठा जळून खाक झाला होता.
आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहादा उपविभाग येथील फॉरेस्ट डेपोमध्ये साधारणतः दीड वाजतेच्या सुमारास डेपोमध्ये एक भीषण आग या ठिकाणी लागलेली आहे. सदर आग ही फार मोठ्या प्रमाणात होती आणि सदर डेपोमध्ये सागवान पंचराज जळाऊ, सागवान दांडी माल या ठिकाणी जमा करण्यात आलेला होता. सागवान इमारती माल देखील या ठिकाणी होता आणि सदरचा वनव्यामध्ये मुख्यतः सागवान जळाऊ आणि सागवान दांडी माल हा साधारणतः एकशे पस्तीस घनमीटर तेवढा मालाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि तो पूर्णतः जळालेला आहे आणि त्याची शासकीय किंमत ही अडीच लाख रुपये आहे. सदरचा माल हा दोन हजार बावीस आणि इतर ज्या आपण वेगवेगळ्या ज्या कारवाया केलेल्या होत्या त्या अनुषंगाने सदरचा माल या ठिकाणी आपण गोळा केलेला होता. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण वनवा विझवण्यासाठी आपण या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपण अग्निशामक दलाची आपण या ठिकाणी मदत घेतलेली आहे, पोलीस विभागाची मदत घेतलेली आहे. अग्निशामक दलामध्ये आपण मुख्यतः शहादा, तळोदा, नंदुरबार, दोंडाईचा इथून तात्काळ अति तातडीने आपण अग्निशामक दलाला या ठिकाणी बोलून सदर आग आपण कंट्रोल करण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्यानंतर सदर आगी संदर्भातलं कारण या ठिकाणी शोधण्यात येईल आणि त्या संबंधाने आवश्यक ती कारवाई सुद्धा वन विभाग आणि पोलीस विभाग यांच्या माध्यमातून आवश्यक ती पुढील कारवाई सुद्धा करण्यात येईल.
सुमारे चार ते साडेचार तास शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र या अग्नितांडवात एकूण किती नुकसान झाले याची अधिकृत माहिती उपलब्ध नसली तरी किमान लाखो रुपयांचा मौल्यवान लाकडाचा साठा जळून खाक झाल्याने त्याची राख झाली होती. रात्री उशिरापर्यंत शहादा पोलीस ठाण्यात अग्नि उपद्रव अंतर्गत घटनेची नोंद सुरू होती. घटनास्थळी सहाय्यक उपवनरक्षक संजय साळुंखे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, धडगाव वनक्षेत्रपाल चारुशिला काटे, शहादा वनक्षेत्रपाल सी ए रत्ना पारखे, पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे, प्रतापसिंह मोहिते, वनपाल संजय पवार, संतोष चौधरी, रुपाली मोरे, चालक नईम मिर्झा, शहादा नगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे संजय सोनार यांच्यासह वन विभाग, पोलीस विभाग व शहादा पालिकेचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Shahada.